आरोपींना शिक्षा. वकील एकजुटीचा आढाव कुटुंबाला न्याय.
अहमदनगर जिल्ह्यामधील राहुरी तालुक्यामध्ये ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची अमानुषपणे छळ करत निर्घृण हत्या केली. या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रभर जाहीर निषेध नोंदवला जात आहे. अहमदनगर जिल्ह्यामधील संपूर्ण वकील संघाने दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस ते तीन दोन दोन हजार चोवीस पर्यंत न्यायालयीन कामकाजामध्ये सहभाग न घेण्याचा ठराव मंजूर केला आहे. वकील हे पक्षकार व न्यायालय यांच्यामधील दुवा म्हणून काम करत असतात आणि आपल्या पक्षकाराची त्याने दिलेली माहिती आणि कागदपत्रे यांच्या आधारे बाजू मांडून त्यास न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु वकिलांच्या जीवन संरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी वरील घटनेमधून निर्माण झाला आहे. त्यामुळे वकिलांना संरक्षण मिळणं आणि त्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू होणं कायदेशीर गरजेचं आहे. त्यामुळे राहाता वकील संघाने साखळी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणामध्ये ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य केसचा तपास एस आय टी या तपास यंत्रणेकडून व्हावा, या केससाठी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी, सदर खटला चालवणेकामी अहमदनगर येथे त्वरित फास्टट्रॅक कोर्टाची नेमणूक करण्यात यावी, ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य केसमधील आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी, ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाने सर्व प्रकारच्या यंत्रणेचा वापर करत केससंबंधी संपूर्ण कागदपत्रे, पुरावे न्यायालयामध्ये सादर करावेत आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा त्वरित मंजूर करावा, अशा विविध मागण्या करण्यात आल्या असून उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सुपूर्द करण्यात आले.
अ, सर, याच्यामध्ये अ, पोलिसांमार्फत जी योग्य चौकशी व्हायला पाहिजे ती होत नाहीये आणि ज्या जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये खंडणीसाठी वगैरे आहे हे जे बनाव केलेला आहे, तर त्या महिलेच्या अंगावर तेवढं सोनं होतं, मग खंडणी मागण्यासाठी खून का, हा एक प्रश्न उद्भवतो. आणि जर सोनं असताना खंडणी मागण्यासाठी जीव घेतला जातो तर मग आमचं असं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, जर खंडणीसाठी हा गुन्हा असतोय, खंडणीसाठी मागणं असेल तर हे चुकीचं आहे, बनाव आहे. याची योग्य चौकशी होऊन योग्य ती माहिती जी खरी आहे आणि जी जगासमोर येणं गरजेचं आहे त्यासाठी एस आय टी मार्फत चौकशी होऊन ती त्या यंत्रणेद्वारे योग्य चौकशी होऊन योग्य तो न्याय त्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे. आणि पुन्हा वकिलांवर हल्ला करताना आरोपींनी चार वेळा विचार केला पाहिजे की ही गोष्ट म्हणजे त्यांना ती मनोमन जाणवली पाहिजे. आज एकाला जर शिक्षा झाली तर उद्या दहा जणांना फरक पडेल आणि त्याचा भविष्यात वकिलांना जीव वाचण्याचा प्रय उपयोग होईल.
तीन तारखेला फडणवीसांबरोबर चर्चा केल्याच्या शिष्टमंडळाची, त्यात जर कायदा लागू नाही झाला तर पुढची भूमिका काय राहील?
बेमुदत उपोषण बेमुदत उपोषण करणार.
आम्ही वकिलांमार्फत नगर अहमदनगर जिल्हा तसेच आपल्या महाराष्ट्र बार काउन्सिलतर्फे बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि त्या संबंधाने योग्य ते पावले उचलून ते बिल कसं मंजूर होईल याची काळजी आम्ही लवकरात लवकर घेऊ.
महाराष्ट्र बेमुदत.
वकील हा न्यायव्यवस्थेत अतिशय महत्त्वाचा घटक आहे, भाग आहे. वकील बचाव पक्षाकडनं जे काही ती बाजू मांडतो तर त्याच्यावरून जो समोरचा किंवा विरोधी पक्षकार असतात त्यांच्या मनात राग येतो. तर आम्हाला संरक्षण त्या त्या गोष्टीचं पाहिजे आणि त्या गोष्टीचं आम्हाला प्रोटेक्शन हवंय. आणि जे काही घटना घडली आहे, आता ही एक घटना नाही आहे, ही बरेच असे प्राणघातक हल्ले झालेले आहे. शिवाय नाही का कोर्ट आवारात कोर्टात वकिलांवर हल्ले झालेले आहेत. मग त्यांना प्रोटेक्शन नको का? सरकारी जे काही कामगार असतात त्यांना प्रोटेक्शन राहतं, आम्हाला प्रोटेक्शन का? आम्ही तर त्यांच्या विरोधात बोलतो ना. आम्ही बोलतो म्हणजे का बाबा त्यांना न्याय मिळण्यासाठी फक्त बाजू मांडतो त्या पक्षकाराची, आणि ते पक्षकार समजतात आम्ही त्यांचे दुश्मन आहोत, वैर आहोत, असं ते त्यांच्या मनात राहतं. आणि त्या त्यांच्या जी काही भावना राहतील त्या भावनामुळं ते हल्ले होतात आणि त्या वकिलांवर हल्ले होतात, प्राणघातक हल्ले होतात.
आमच्या तीन तारखेपर्यंत कामकाजावर बहिष्कार आहे. दोन तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर वकिलांचा मोर्चा आहे. ही आमचे आढाव कुटुंब जे आहे वकील राहुरी येथील, ते दिवाणी स्वरूपात काम करत होते आणि त्यांच्यावर प्लॅनपूर्वक अतिशय क्रूररित्या हल्ला करून ते दोघांच्याही जीवाला हे झालेलं आहे, त्यांचे मृत्यू झालेला आहे, त्यास खून झालेला आहे. आणि तसंच या घटनेची संपूर्ण नगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, नगर जिल्ह्यातील तर सर्वच वकील संघटना ज्या आहेत या साखळी उपोषणावर आहे. तीन तारखेपर्यंत सगळ्यांनीच कामकाज बंद ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे सदर घटनेची एस आय टी मार्फत काल शासनाने आदेश पाडून सी I D कडे दिलेली होती, परंतु सी I D चौकशी जी आहे तर सी I D ही पोलिसांची साईड ब्रँच आहे आणि दो गेल्या दोन दिवस आम्ही बघतोय की पोलीस यंत्रणा जी आहे त्या आरोपींना घाबरती. त्याच्यासाठी या प्रकरणाची चौकशी एस I T कडून व्हावी, योग्य ते पद्धतीने चांगल्यातले चांगला सरकारी वकील देऊन त्याचे जे आरोपीचा मोबाईल आहे त्याचे सी डी आर जप्त करून आणि सी डी आर जप्त करून नेमकं याच्या मागे काय प्लॅन आहे, कारण काय हा गुन्हा काही एक पोलिसांनी दुसऱ्या दिशेने फिरवल्यासारखा वाटतोय. कारण की खंडणीसाठी जर म्हटलं तर त्या महिला वकील ज्या भगिनी वकील होत्या त्यांच्या अंगावर आणि त्यांचे पती जे होते आढाव वकील त्यांच्या अंगावर चार पाच लाखाचा सोन्याचा मुद्देमाल जवळपास होता. त्यांनी विहिरीत ढकलून देताना शंभर किलोचे दगड दोघांना बांधलेले. अशा प्रकरणात जर चा गेले चार पाच दिवस कोणताही चौकशीचा आणि स्वतःहून तीन आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास संपवल्यासारखा वाटतोय. एक आरोपीवर आत्ते आरोपी नंबर एक वर बारा गुन्हे आहेत. यापूर्वी दोन मर्डरचे होते, संगमनेर कोर्टात त्याच्या विरुद्ध आणि बारा सराईत दरोड्याचे वगैरे गुन्हे आहेत, तर आरोपी हा निर्डवलेला असून त्याला सगळी माहिती आहे, तर म्हणून ह्या गुन्ह्याची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी अशी आम्ही अपर जिल्हाधिकारी साहेब निवेदन दिलं. तसंच आरोपी नंबर एक जो आहे याची नार्को टेस्ट व्हावी आणि आरोपींना गंभीर शिक्षा व्हावी या या दृष्टीने, कारण की वकील वर्ग आत्ता जो आहे सगळा एवढा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील या घटनेमुळं अतिशय भयभीत झालेला आहे. लोकांचे कामं कसे करायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. म्हणून याच्या गृहमंत्र्यांनी दखल घेऊन आम्ही सर्वांनी आज अपर जिल्हाधिकारी साहेब शिर्डी यांच्याकडे निवेदन देऊन आणि ती तीन तारखेपर्यंत कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून याची निपक्षपाती आणि विशेष यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी आणि विशेष सरकारी वकील देऊन या आरोपींना शिक्षा कशी होईल, ज्याच्यातून वकिलांची महाराष्ट्रातील भीतीदायक वातावरण कमी होईल अशी विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना. आणि ॲडो यानंतर वकिलांसाठी जसा जसं सा आपले सरकारी यंत्रणा यांच्यासाठी कायदा आहे तसं ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हा महत्त्वाचा आहे, कारण की वकिलांसाठी कोणताही संरक्षक कायदा आतापर्यंत झालेला नाही. जसं राजस्थान सरकारने वकिलांच्या संरक्षणाकरता कायदा केला तसं विशेष अधिवेशन घेऊन एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल स्थापन करावं अशी सरकारला मी आमच्या बारच्या वतीने विनंती करतो. आणि राहाता तालुका वकील संघ तीन तारखेपर्यंत या कामकाजात सहभागी होणार नाही.
त्यांच्याविरुद्ध अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्या कारणानं या गुन्ह्याचा तपास एस आय टीकडे देण्यात यावा, यासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी. तसंच अहमदनगर येथे फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना करण्यात यावी आणि वकिलांना संरक्षण म्हणून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करण्यात यावा. यासाठी राज्यभरातील वकिलांनी एकोणतीस तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिनांक तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय वकील संघाने घेतलेला आहे. तसंच येत्या दोन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना भेटून ही मागणी आम्ही करणार आहोत. तसंच आझाद मैदानही वकील संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहेत. आमच्या या ज्या चार मागण्या आहेत त्या चार मागण्याच्या संबंधानं राहाता वकील संघाच्या वतीनं आपल्या विभागाचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री कोळेकर साहेब यांना मागण्याचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदारसह साई सुराळे, राहता.